दिवसाची सुरुवात याच एक्झरसाइजने करा, जेणेकरून स्ट्रेचिंग करून शरीराला मग पुढचे तुम्ही तुमचे दिवसभराचे कामं म्हणा, जॉब म्हणा, तुम्ही करू शकता. बट स्वतःला वेळ द्या, फक्त अर्धा तास वेळ द्या. मी सात मिनिटाचाच व्हिडिओ तुमच्यापर्यंत सेंड केलेला आहे, तुम्ही त्याला चौदा मिनिट करू शकतात. आणि त्यानंतर तुम्ही सूर्यनमस्कार पण करू शकता. तसं स्वतःला एक अर्धा तास वेळ द्या आणि प्रत्येक साईडची काउंटिंग टेन, फिफ्टीन, ट्वेंटी घ्या. बिगनर असाल तर टेनपासून सुरुवात करा. नेहमी तुम्ही जर एक्झरसाईज करत असाल तर नक्की ट्वेंटीची सुरुवात करा. वन सेम अपोजिट घ्या, टू अल्टरनेट चेंज दिलेला आहे, तुम्ही त्याची अपोजिट बाजू पण करू शकता. Thirteen, fourteen, fifteen, sixteen, seventeen, eighteen, nineteen, twenty. Relax. श्वास भरून घ्या. यानंतर तुम्हाला होल्डिंग घ्यायचं आहे. प्रत्येकाचे काउंटिंग जर प्रत्येक साईडचे टेन, ट्वेंटी, फिफ्टीन झाले असेल तर होल्डिंगमध्ये जा. सर्वांनी होल्डिंग घ्या. वन, दोन्ही पायामध्ये तसंच अंतर ठेवा, ब्लॉक्समधून ठेवायचं आहे. परत बॅकला जायचं आहे. काउंटिंग टेन ते फिफ्टीन घ्या याची पण. यस, प्रॉपर करा. सर्वांनी एकसाथ या, मागे पुढे करू नका. स्लोली व्यवस्थित प्रॉपर करण्याचा प्रयत्न करा. श्वास सोडत समोर झुकायचा, श्वास भरत पाठीमागे. आणि तुम्ही ह्या एक्सरसाइज करत असताना तुम्ही म्युझिक लावून करू शकता. तिथल्या तिथं अप अँड डाऊन करा. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve, thirteen. Relax. बॅकला घ्या. बॅकची holding one, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Relax.
Side by side घ्या, right and left. One two, elbow straight ठेवण्याचा प्रयत्न करा. Three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty. Holding. One two three four five six seven, opposite same, eight nine ten. Relax. यानंतर उजव्या पायावरून गोल फिरवत तसंच डावीकडे घेऊन या, वरती परत डावीकडे टच करा, परत उजवीकडे घ्या, जेणेकरून फुल सर्कल झाला पाहिजे. यस, जो जो आमच्या व्हिडिओमध्ये काही काही बिगनर्स आहेत त्यांना स्टेप लक्षात येत नाही, तरी तुम्ही माझ्या स्टेप्स फॉलो करू शकता पाहून. येस, ह्याच्या पण काउंटिंग टेन ते ट्वेंटी घ्यायचे आहेत. करेक्ट, प्रॉपर होत आहे, तुम्हीही प्रॉपर करण्याचा प्रयत्न करा. पिंढरीच्या मागून लॉक करा ब्लॉक्सला. One two three four five, same opposite. One two three four five. Relax. श्वास भरून घ्या. या पद्धतीने समोर बिलकुल झुकायचं नाही, दंड समोरच आधी आणायचे नाही आहेत, दंड कानाला चिकटलेले असू द्या किंवा मागे बॅक पेन कुब्बड काढू नका, प्रॉपर घ्या. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen. Holding. One two three four five. Back. One two three four five. Relax. श्वास भरून घ्या. ह्या स्ट्रेचिंग एक्झरसाईज आहे. सूर्यनमस्काराच्या अगोदरही तुम्ही ह्या एक्झरसाईज केलं तर चालेल. राईट अँड लेफ्ट टर्न, कमरेला ट्विस्टिंग झाली पाहिजे. One Two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen, sixteen, seventeen. Holding. दोन्ही हात वरती. One, two, up and down, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Same opposite turn करा body. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Relax. Daily practice करा. Bye bye.